प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 8 एप्रिलच्या भागामध्ये आता सागर सांगत असतो, सई कोणतीही गडबड करू नकोस, ज्याप्रमाणे सांगितलंय त्याप्रमाणे प्लॅन कर. सई म्हणते, पप्पा तू मला सांगतोस गडबड करू नकोस, तूच गडबड करू नकोस. असं म्हणत सई आणि सागर बोलत असताना मुक्ता येते आणि दोघांचे इशारे होतात जो काही प्लॅन ठरलाय तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी. मग आता कुशन घेऊन त्या कुशनला कव्हर घालण्यासाठी दोघं मुद्दाम ट्राय करत असतात. त्यावेळेला सई म्हणते, पप्पा मला नाही वाटत की तुला जमेल, तुला हे सगळं जमणार नाही, तुझ्या हाताला लागलंय ना. मुक्ताई तू एक काम कर ना, पप्पाला मदत कर ना या सगळ्यामध्ये. यावरती सागर नाटक करत म्हणतो, नाही नाही मग सई नको, त्यांना नको, मी करतोय ना हे सगळं, तू त्यांना उगाच का त्रास देतेस. असं म्हणत दोघांची ऍक्टिंग चालू असते. त्याच वेळेला मुक्ता हे पाहते. सई म्हणते, मुक्ताई अगं कर ना मदत पप्पाला, पप्पाच्या हाताला लागलेलं आहे ना, तू त्याला मदत केलीस तर त्याला बरं वाटेल. असं म्हणत सई मुक्ताला फोर्स करते. सागर नको नको म्हणत असतो. दोघांची फुल टू ऍक्टिंग चालू असते. फायनली मुक्ता येते आणि आता सागरच्या हातामधून ते कुशन घेते आणि आता त्याला कव्हर घालायला लागते. सईला वाटतं चला आपला प्लॅन यशस्वी झाला. मग आता सई म्हणते, मी आलेच असं म्हणत सई तिकडून निघून जाते. मग सागर आणि मुक्ता मिळून सगळ्या कुशनला कव्हर घालून मोकळे होतात. आता सागर आणि मुक्ता हे दोघं जण एकमेकांकडे पाहत पण नसतात, म्हणजे सागर मुक्ताकडे पाहत असतो पण मुक्ता मात्र अवॉइड करत असते. आता सईने पुढचा प्लॅन केलेला असतो. तोपर्यंत आदित्य इकडे सावनीकडे येतो आणि मला तू एक गोष्ट सांग ना, या सगळ्यामध्ये पप्पा खूप चांगले आहेत, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मला असं वाटतंय तू त्यांच्याकडे परत जावीस म्हणून ते सगळे प्रयत्न करतायत, त्यांना असं वाटतंय की तू त्यांच्याकडे परत जावीस, पण तू मात्र त्यांच्याशी बरोबर नाही वागत आहेस. ती सगळी फॅमिली मला आवडली, मला त्यांच्यासोबत राहायला सुद्धा आवडेल, पण मम्मा तू का त्यांच्यासोबत राहायला नकार दिलास, तू का इकडे सोडून आलीस? आता आदित्य जास्तच त्या कोळ्यांचं कौतुक करतोय म्हटल्यावर ती सावनीचा जळफळाट होतो आणि ती आता चिडते. आधी काय माहितीये तुला त्यांच्याबद्दल, सारखं आपलं तिकडून आल्याबद्दल कोळी फॅमिली, आत्या, आजी, आजोबा, सागर पप्पा, चाललंय काय तुझं? तुला माहितीये का मी कोणत्या सिच्युएशनमध्ये घर सोडलं ते? तू मला ना हे सगळं करून उगाच त्रास देतोयस, म्हणजे बरं झालं मी तुला तिकडून फरफटत घरी आणलं ते, नाहीतर तू त्यांच्याशी अजून चिटकून बसला असतास आणि यापुढे पुन्हा मला हा विषय नको आहे, जा इथून. असं म्हणत सावनी आदित्यला ओरडते खरी, पण आदित्यच्या मनाने मात्र ठाम निश्चय केलेला असतो की सागर पप्पा हे चांगले आहेत आणि मला त्यांच्याच सोबत राहायचं आहे. सावनी विचार करते, एक दिवस काय हा तिकडे गेला पण हा तर तिकडचाच झाला, नाही नाही सईसारखा हा मला सोडून गेला तर मला ते खूप महागात पडेल, हे मला अजिबात करून चालणार नाही, काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून आदित्य पुन्हा सागरचं नाव सुद्धा काढणार नाही. पण सावनीला माहिती नसतं की बाप लेकाचे बंध जे जोडले ते ती कधीच तोडू शकत नसते.
तोपर्यंत सईचा दुसरा प्लॅन चालू होतो. सईने आता सँडविच आणि सॉसने सॉरी म्हटलेली प्लेट आणून ठेवलेली असते आणि सागर ती प्लेट आता मुक्ताकडे देतो. मुक्ता ती प्लेट पाहते आणि तिला कळतं की हे सगळं सईचं प्लॅन आहे, मग सईला दुखवायला नको म्हणून ती प्लेट घेऊन मुक्ता आता टेबलवरती जाते. सई आणि सागर एकमेकांकडे बघतात, थम्सअप करतात. एक एक प्लॅन वर्कआउट होत असताना आता पुढचा प्लॅन असतो ग्रीटिंगचा. मग सागर ग्रीटिंग घेतो आणि मुक्ताला दिसेल अशा ठिकाणी ग्रीटिंग ठेवतो. सई लपून छपून हे सगळं पाहत असते. सई, सागर हे दोघ जण मिळून मुक्ताला खुश करण्यासाठी सगळे प्रयत्न करत असतात. टेबलवरती सँडविच ठेवल्यावरती खुर्चीमध्ये ग्रीटिंग ठेवलं जातं. मुक्ता ते ग्रीटिंग पाहते. तोपर्यंत आता मात्र इकडे सागर मुक्तासमोर ते ग्रीटिंग उलगडून त्यातलं सॉरी दाखवतो. मुक्ता ते पाहते आणि आता ती इकडे तिकडे पाहते. सागर तिच्या मागे ग्रीटिंग घेऊन फिरत असतो. तिच्या हातामध्ये ती प्लेट पुन्हा देतो सॉरीची आणि त्यानंतर एका येल्लो कार्डबोर्डवरती मोठ्या अक्षरात सॉरी लिहिलेलं असतं आणि ते सुद्धा दाखवत असतो. तेवढ्या सईचा पुढचा प्लॅन चालू होतो. सई आता मोबाईलमध्ये नाकावरच्या रागाला औषध काय हे गाणं लावते आणि आता सागर ते सॉरीचं येल्लो कार्ड घेऊन मुक्ताच्या समोर नाचायला लागतो. छान बॅकग्राऊंडला गाणं चालू असतं आणि आता इकडे सई येते आणि टाळ्या वाजवायला लागते. त्यावर ते मुक्ता म्हणते, सई माऊ चल, तुला उद्या स्कूल आहे ना, तुझी झोपायची वेळ झाली आहे, चल तू झोपायला चल, असं म्हणत ती सईला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि मग मात्र सागरकडे येते आणि सागरला म्हणते, तुम्हाला मी सांगितले ना, या जन्मात काय 7 जन्मात सुद्धा तुम्हाला मी नवरा म्हणून स्वीकारणार नाही म्हणून, मग हे सगळं काय करताय? म्हणजे हे सगळे एफर्ट्स करण्यापासून मी तुम्हाला थांबवू शकत नाही. हा म्हणजे आता मी भुलणार नाहीये. ही आता मुक्ता साधी असली ना तरी मूर्ख नाहीये. आधीसारखे तुम्ही एफर्ट्स केलेत त्याला खरं मानायला, आत्ता हे जे एफर्ट्स करताय ते मी खरे मानायला मी मूर्ख नाहीये आणि तुम्हाला मी एफर्ट्स करण्यापासून थांबवू शकत नाही. जे तुमच्या मनात आहे ते तुम्ही करा, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगून ठेवते, या सगळ्यामध्ये जर सईला मध्ये आणलं ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही, असं म्हणत मुक्ता आता सागरला जबरदस्त धमकीच देते जवळजवळ. सागर विचार करतो काय सांगू यांना, आणि इतकं करून मुक्ता थांबत नाही तर ते येल्लो कार्ड सॉरी लिहिलेलं फाडून टाकते आणि त्या सँडविचवरती सॉसने सॉरी लिहिलेलं ते सुद्धा पुसून टाकते. सागरला खूप वाईट वाटतं, पण आपला प्रयत्न थांबवायचा नाही, कारण आपण चूकच इतकी मोठी केले हे सागरला माहिती असतं आणि तो प्रयत्न काही थांबवायला तयार नसतो. काहीही करून मुक्ताला फक्त सॉरी मिळवण्यासाठी सागर एफर्ट्स करत असतो.
आता इकडे 4 वाजता मीटिंग असते, म्हणून पहाटे 4 वाजता उठून सावनी आता सागर फिशरीजमध्ये येते आणि वॉचमन पण झोपलेला असतो. हॉर्न देऊन वॉचमनला उठवते आणि तुला काय झोपा काढायचे पैसे मिळतात का? 4 वाजता आमची मीटिंग आहे, माहीत नाही का? गेट खोल. यावरती वॉचमन म्हणतो, मॅडम, तुमचा गैरसमज झालाय, सागर सरांचा फोन आला होता, त्यांनी मला सांगितलं की 4ची अपॉइंटमेंट कॅन्सल झाले, सावनी मॅडमना निरोप दे आणि 8 वाजता त्यांच्या घरी बोलवलंय. आता सावनीचा डोक्यात राग जातो, म्हणजे ह्या सागरला माहिती आहे की त्याची सही माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे आणि या सहीसाठी तो मला नाचवतोय काय? म्हणजे इथे 4 वाजता बोलवलं आणि आता घरी 8 वाजता बोलवलंय, पण ठीक आहे, या सहीसाठी मला काहीही करायला लागणार आहे आणि सागर, तुला मी सोडणार नाहीये, कारण याचा अपमानाचा मी बदला बरोबर घेईन. असं म्हणत चिडलेली सावनी तिचे हात दगडाखाली अडकले असल्यामुळे 4 काय 8 काय 2 वाजता रात्री बोलवलं तरी जायला तयार असते आणि फायनली ती पुन्हा घरी जाते आणि 8 वाजता कोळ्यांच्या घरी येण्यासाठी निघते. तोपर्यंत आता वॉचमन फोन करून सागरला सांगतो की सावनी मॅडम आल्या होत्या, त्यांना मी परत पाठवलं. सागर म्हणतो, हे चांगलं केलं, चिडल्या होत्या का त्या? असं म्हणत सागर या गोष्टीचा आनंद घेत असतो. तितक्यात मुक्ता आवरून तिच्या क्लिनिकला जायला निघते. सागर आणि मुक्ता समोरासमोर येतात, दोघांची एकमेकाकडे नजरानजर होते. पुन्हा एकदा सागर बाजूला होतो. त्याच वेळेला तिकडे आता इंद्रा येते. इंद्रा म्हणते, इकडे ये, हे बघ, हे तेल आहे, म्हणजे सागराचा हात दुखावलाय ना, त्याच्या हाताला तेलाने मॉलिश करायला पाहिजे, गरम आहे, पदराने पकड. असं म्हणत इंद्रा आता इकडे मुक्ताला ऑर्डर द्यायला लागते. मुक्ता म्हणते, हो मम्मी. असं म्हणत ती आपल्या पदराने ती वाटी पकडते आणि आता इंद्रा सांगते, नवऱ्याची काळजी घे जरा, सारखं क्लिनिक क्लिनिकला पळू नकोस. म्हणजे इंद्राची जित्याची खोड मेल्याशिवाय जायला तयारच नसते. सागर इतकं बडबडला तरी मुक्ताला बोलणं इंद्रा काही थांबवत नसते. मग मात्र आता मुक्ता ती वाटी घेते आणि इंद्रा निघून जाते. इंद्रा निघून गेल्यावर ती मुक्ता ती वाटी घेऊन सागरला तेल लावायला हाताला येते. त्यावेळेला सागर म्हणतो, राहू दे, आई बोलली म्हणून काही करण्याची गरज नाहीये, ठेवा, मी माझ्या हाताने लावेन. असं म्हणत तो ती वाटी घेतो, एका हाताने त्याचं क्रेप बँडेज काढून त्याला आता तेल लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण एका हाताने हे सगळं करणं त्याला जमत नसतं. मुक्ता हे सगळं पाहते आणि फायनली ती येते, द्या इकडे, आणि पुन्हा एकदा सागरच्या हाताला व्यवस्थित तेल लावून देते. म्हणजे कितीही नाकारलं तरी मुक्ताचं सागरवरचं प्रेम मात्र आपल्या सगळ्यांना दिसून येत असतं. हे मुक्ता नाकारत असली तरी सुद्धा सागरला हे दिसत असतं. तो गालातल्या गालात हसतो आणि सॉरी एक्सेप्ट न करता सुद्धा यांनी माझं सॉरी एक्सेप्ट केलंय हे अगदी सागरला जाणवतं. मुक्ता हलक्या हाताने तेल लावते, मॉलिश करून देते आणि फायनली मॉलिश झाल्यावरती मुक्ता आता तिची बाकीची कामं करायला लागते. तेवढ्यात ती मोबाईल हातामध्ये घेते आणि काही मेसेज पाहत असते.
त्याच वेळेला इंद्रा आता लकीच्या खोलीत येते. लकीच्या खोलीत येऊन ती आवरावर करत असते. त्यावेळेला तिला आता लकीची एक घाणेरडी बॅग खाली पडलेली दिसते. लकीची घाणेरडी बॅग खाली पडलेली दिसल्यावरती ती विचार करते, काय आहे ह्या बॅगमध्ये आणि इतकी घाणेरडी बॅग इथे का ठेवले, धुवायला का नाही लकीने टाकले? आणि त्या बॅगमध्ये काय आहे काय नाही हे पाहताच किंवा न पाहताच इंद्रा ती बॅग घेते. बॅग घेते आणि आता कपड्यांसकट धुण्यासाठी बाहेर आणते. बाहेर आणल्यावरती तिला आता रस्त्यामध्ये मुक्ता दिसते. त्यावेळेला इंद्रा म्हणते, हे बघ, हे पण कपडे धुवायचे आहेत. यावरती मुक्ता सांगते, द्या ना मम्मी. असं म्हणत मुक्ता आता ते कपडे घेते. त्यावरती इंद्रा म्हणते, ही बॅग घे, लकीच्या खोलीमध्ये आहे, किती घाण झाले बघ तरी, ही बॅग पण जरा साफ कर. यावरती मुक्ता सांगते, हो मम्मी, मी बॅग पण साफ करेन. यावरती इंद्रा म्हणते, मशीनला लावू नको, हाताने धु. असं म्हणत इंद्रा आपल्या टिपिकल सासूचा स्वभाव काही सोडत नसते. मग आता इकडे मुक्ता ती बॅग घेते. बॅगमध्ये धुण्याआधी काही आहे का कागदपत्र हे पाहत असताना तिला आता काढलेल्या फाईलमध्ये एक सर्टिफिकेट वरती आलेलं दिसतं आणि हे सर्टिफिकेट दुसरं तिसरं काही नसून लक्की नापास झाल्याचं असतं. मग लक्कीने डिस्टिंक्शनमध्ये आलेलं दाखवलेलं सर्टिफिकेट कुठचं? मुक्ताला लगेच समजतं की लकीने खोटं सर्टिफिकेट सगळ्यांसमोर दाखवून डिस्टिंक्शन मिळालंय सांगून सागरकडून पैसे काढून घेतलेले आहेत बुलेटसाठी आणि बाकी सगळ्यासाठी. मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. इकडे आता सावनी आलेली असते. सावनीची 8ची मीटिंग असते. सावनीला बघितल्यावरती इंद्राचं डोकं फिरतं. इंद्रा म्हणते, तू तू कमाला इथे आलीस? म्हणजे तू इथे आलीस ना का आमच्या अख्ख्या कुटुंबाचा दिवस खराब जातो. माझ्या सईला मी तुला भेटू देणार नाही, चल चालती हो इथून. सावनी म्हणते, माझं ऐका, सागरने मला बोलवलंय, माझी 8ची अपॉइंटमेंट आहे, मला फक्त सागरची सही हवी आहे. यावरती इंद्रा म्हणते, सही बी इथं काही मिळायची नाही, माझ्या घरात तुला प्रवेश नाही, आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. तितक्यात सागर येतो. सावनी म्हणते, बरं झालं सागर तू आलास, या बघ ना, या माझं काही ऐकतच नाहीयेत. यावरती इंद्रा म्हणते, कमाला हिला बोलवलंस, हिला आत्ताच्या तिथून चालती कर बरं. तोपर्यंत लक्की रूम मध्ये येतो आणि माझी बॅग कुठे गेली? लक्की जबरदस्त घाबरतो. बॅगमध्ये असलेले खोटे डॉक्युमेंट्स कुणी पाहिले तर नसतील ना? लक्कीला काहीच कळत नाही की आपण काहीतरी चूक केले. इकडे तिकडे बॅग शोधायला लागतो, बॅग मिळत नाही, सगळे कागदपत्र काढतो पण ते आपलं खरं सर्टिफिकेट सापडत नाही. तोपर्यंत मुक्ता तिकडे येते. मुक्ताच्या हातामध्ये खरं सर्टिफिकेट पाहून आता लक्कीला जबरदस्त धक्का बसतो. जे लपवायचा प्रयत्न करत होतो ते नको त्या व्यक्तीच्या हातात पडल्यामुळे लक्कीची चोरी पकडली गेलेली असते.
लकी फेल झालेला असतो, पण खोटं सर्टिफिकेट दाखवून सागरकडून पैसे उकळत असतो. मुक्ताने चोरी पकडलेली असते. तोपर्यंत इकडे सागर म्हणत असतो, मम्मी अगं ह्यांना सही हवी आहे. सावनी म्हणते, या सहीसाठी मी काही करू शकते. आता सावनी सहीसाठी काही करू शकते म्हटल्यावरती सागर म्हणतो, बघ मम्मी काहीही करेल ही. मग मात्र इंद्रा म्हणते, चल माझ्या रूमला सगळा पोछा लाव, आणि चक्क सावनीकडून लादी साफ करून घेतली जाते. इंद्रा म्हणते, बोटाने लावतेस, तुझी नखं खराब होतील, चल इकडे पोछा लाव, असं म्हणत सावनीची फुल टू मोलकरीण बनवून टाकलेली असते. सागर ह्या सगळ्याची मजा घेत असतो. सावनीने झाडू पोछा सगळं करत एका सहीसाठी मोलकरीण बनलेली असते. इंद्रा मात्र इकडे चहा सांडलाय, तिकडे चहा सांडलाय, चल इकडे साफ कर, चल तिकडे साफ कर, असं म्हणत तिला आता इकडे तिकडे नाचवत असते. तोपर्यंत आता मात्र मुक्ता बाहेर येते आणि हा सगळा प्रकार पाहते. मुक्ताच्या हातात झाडू असतो, पण सावनी सगळी कामं करत असते. मुक्ताला काहीच कळत नाही हे कशासाठी, पण एका सहीसाठी सावनी आता मोलकरीण बनलेली असते.